देश भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाकिस्तान म्हणा इस्रायल म्हणा किंवा आणि वेगवेगळ्या देशातून खूप मोठ्या प्रमाणात ड्रग्जची तसकत होते काय सांगा तर गेल्या दोन वर्षभरात नवी मुंबईमध्ये जे काही ड्रग्ज विरोधात कारवाई केलेली आहे त्यात जे आरोपी अटक केलेले आहेत त्यांचा सोर्स आणि या गोष्टींचा अनालिसिस केलं असता असं निष्पन्न झालं की बराचसा ड्रग्ज चरस हेरोईन ह्यासारखे ड्रग्ज जे आहेत हे अफगाणिस्तान पाकिस्तान मार्गे भारतामध्ये येतात कोकेन सारखे ड्रग्ज हे दक्षिण अमेरिकेतून मेनली आफ्रिकन नॅशनल्सच्या माध्यमातून आपल्या भारतात मुंबई मुंबईच्या परिसरात येत असतात आणि जे सिंथेटिक ड्रग्ज आहेत एम डी एम डी एम ए सारखे ते बरेचसे लोकली भारतातच मॅन्युफॅक्चर होत असतात आणि सप्लाय होत असतात आतापर्यंत आपण किती आफ्रिकन नॅशनल्स आणि गेल्या गे गेल्या दोन वर्षभरात आपण जवळजवळ शंभर अफ्रिकन जवळजवळ सहा रेड्स आपण ठिकाणी कालावधी वेगवेगळ्या वे, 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 कालावधीमध्ये ऑर्गनाईज केल्या होत्या आणि त्यांना मास रेड्स करून मास अरेस्ट केल्या होत्या त्याच्यामध्ये शंभर अफ्रिकन नॅशनल्स आपण अरेस्ट केलेले आहेत आणि जवळजवळ तेराशे अफ्रिकन नॅशनल्सला आपण देशाबाहेर घालवलेला आहे या दोन वर्षामध्ये ड्रग्सचा जो मोठा धडला आहे तो बंद करण्यासाठी कमी करण्यासाठी करण्यासाठी बंद तर आपण पेक्षा पेक्षा मध्ये थोडीशी अवेअरनेस केलं आणि हे केलं नाही का सो नवी मुंबई पोलिसांनी टू प्रॉंग अप्रोच ठेवलेला आहे एक म्हणजे जितकेही इलिसिट ट्रेड मध्ये नॉर्कोटिक्स पेडलिंग मध्ये जे कोणी एंडल्ज करतायत त्यांच्यावर स्ट्रॉंग लीगल कारवाई करावी अॅट द सेम टाइम uh, जे कंज्यूमर्स आहेत त्यांना त्याचे दुष्परिणाम समजावून सांगावे त्यांच्यामध्ये अवेअरनेस जनरेट करावा विशेष करून आम्ही आम असे मल्टिपल कार्यक्रम घेतलेले आहेत काही सेलिब्रिटीजच्या माध्यमातूनही घेतलेले आहेत सेंट्रलाइज कार्यक्रम घेतलेले आहेत काही सोसायटींच्या स्तरावर मॅसिव प्रमाणामध्ये हा अवेअरनेसचा ड्राईव्ह आम्ही करतोय सोशल आ, मीडिया सेलचा पण आम्ही खूप इफेक्टिव्ह वापर करतोय आमचं स्वतःचं व्हॉट्सअप चॅनल आहे एक्स आहे एफ एक बी आहे इन्स्टा आहे याच्या माध्यमातून सातत्याने आम्ही लोकांमध्ये आणि खास करून युथ्समध्ये याचा अवेअरनेस प्रोग्राम कॅरी आऊट करत असतो आमची एक हेल्पलाईन सुद्धा या संदर्भात कार्यान्वित आहे सर आपण पाहतोय आजकाल मोठ्या प्रमाणात मध्ये सिंगम आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये ते काही यम जनरेशनला ते कळत नाहीये मैत्रीमध्ये फ्रेंडशिप मध्ये घेतात तर हे अशा प्रकारचे ड्रग न घेऊन त्याच्यामुळे आपण कुठल्या प्रकारे त्यांना अवेअरनेस करा सो बऱ्यापैकी शाळा कॉलेजेसच्या त्या अवतीभोवतीच्या टपऱ्या असतात त्या ठिकाणी अशा स्वरूपाचे ड्रग्स छोटे मोठे काही टॉफीज आणि ह्या माध्यमातून हे याचा विक्री करण्याचा प्रयत्न करत असतात तर याच्यावर सर्वात पहिले आम्ही धाला घातला आणि हे टपऱ्या आणि याचं जे काही समूह नायनाश करण्याचा आमचा प्रयत्न राहिलेला आहे शिवाय आता आम्ही प्रिन्सिपॉल स्कूल रिप्रेझे स्टुडंट रिप्रेझेंटेटिव्ह यांच्या माध्यमातून ग्रुप्समधून सातत्याने संपर्कात असतो आणि त्यांच्या माध्यमातून अवेअरनेस प्रोग्राम्सही कंडक्ट करत असतो आणि त्यांचा फीडबॅक सुद्धा घेत असतो त्यांना आणि कुठली क्रेडिबल इन्फॉर्मेशन असेल तर त्याच्यावर आम्ही तात्काळ ऍक्शन सुद्धा घेतो